न्यास नोंदणी कार्यालयातील शिपायासह एकास लाच घेताना पकडले. निकालाची प्रत देण्यासाठी मागितली होती नऊ हजारांची लाच. हिंगोली येथील सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयातील शिपायासह अन्य एकास निकालाची प्रत देण्यासाठी नऊ हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी रंगेहात पकडले. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील पुसेगाव येथील महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची नोंदणी आठ मार्च दोन हजार बावीस रोजी रद्द करण्यात आली होती. या प्रकरणात सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय हिंगोली यांच्याकडे सुनावणी झाली होती. या सुनावणीमध्ये कार्यालयाने संस्थेच्या बाजूने निकाल दिला होता. मात्र या निकालाची प्रत संस्था अध्यक्षाला मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी कार्यालयाकडे निकालाची प्रत मिळण्याबाबत अर्ज केला होता. त्यानंतर बारा मार्च रोजी तक्रारदाराच्या ओळखीचे असलेले सुनील हाटकर याने तक्रारदाराशी संपर्क साधून तुमचे काम करून देण्यासाठी कार्यालयाचे शिपाई कुलभूषण रोठे याने दहा हजार रुपयांची रक्कम लागते असा निरोप दिला. त्यावरून तक्रारदाराने शिपाई रोठे यांची भेट घेतली असता त्याने ओळखीने काम करून देण्यासाठी दहा हजार रुपयांची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदाराने हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. या तक्रारीची पडताळणी करण्यात आली. दरम्यान लाचलुचपतचे उपअधीक्षक विकास घनवट, पोलीस निरीक्षक प्रफुल्ल अंकुशकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युनुस शेख, विजय शुक्ला, जमादार ज्ञानेश्वर पंचलिंगे, भगवान मंडलिक, राजाराम फुपाटे, गजानन पवार, तानाजी मुंडे, रवींद्र वर्णे, गोविंद शिंदे, वाघ, शेख अकबर, महिला पोलीस कर्मचारी योगिता अवचार यांच्या पथकाने सापळा रचला होता. सदर रक्कम शिपाई कुलभूषण याने सुनील यांच्याकडे देण्यास सांगितले. तक्रारदाराकडून लाच घेताना पथकाने सुनील व कुलभूषण यांना रंगेहात पकडले.